नमस्कार, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता तर आपण सरत्या वर्षाला निरोप देणार आहोत. उद्या आहे 31st. 31st म्हटलं की फक्त आणि फक्त जल्लोष. हे तर सर्व युवा पिढी काय, अक्षरशः लहान मुलांपासून अगदी वृद्ध लोकांपर्यंत सगळं सेलिब्रेशन करतात. तर उद्याचा व्हिडिओ करण्याचं कारण एकच आहे की 31st आहे तर स्वतःबरोबर आपल्या पर्यावरणाचंही रक्षण करायला अजिबात विसरू नका. 31st म्हटलं की पार्टी आली, रंगीत संगीत गाण्यांचे कार्यक्रम येतात, भटकंती येते, कुटुंबासोबत असू देत अगर मित्रमैत्रिणींसोबत असू देत, जंगलामध्ये वावरणं असू देत, आपलं वन डे ट्रिप ठरलेलीच असते. 31st म्हटलं की प्रत्येकाचे काही ना काही कार्यक्रमाचं नियोजन झालेलं असतं. पण हे नियोजन करताना फक्त आणि फक्त आपल्या फॅमिलीचा, फ्रेंड्सचा किंवा इतर नातेवाईकांचाच विचार करू नका. तर 31stमध्ये आपल्या पर्यावरणाचं रक्षण कसा करता येईल याचा सर्वांनीच भान ठेवा आणि सर्वांनीच आपल्या पर्यावरणाचं रक्षण करण्याच्या दृष्टीनं एक पाऊल पुढे उचला. पर्यावरणाचं रक्षण म्हणजे नेमकं काय करायचं? काही लोक जंगलामध्ये भटकंती करायला जातात. वन डे ट्रिप म्हटलं की पिस्ट असते. पिस्ट म्हणजे काय, तर जंगलातील जे काही पालापाचोळा असेल, जे काही लाकडं असतील तर त्यापासून आपण शेकोटी पेटवतो. त्या शेकोटी किंवा आपण जी काही चूल बनवतो त्याच्यावरती जेवण केलं जातं. तर हे जेवण करताना आपलं जेवण झाल्यानंतर ती शेकोटी अगदी पूर्णपणे विझली आहे का ते पहा. कारण की ही शेकोटी ज्यावेळी आपण करतो तर त्यातून एखादी जरी ठिणगी जर लागली किंवा एखाद्या ठिणगी एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जर पडली तर ते अख्खं जंगल पेट घेऊ शकतं. तर तुम्ही सर्वांनी याची दक्षता घ्या की आपल्या ह्या एका छोट्याशा चुकीमुळे पूर्ण जंगल आणि जंगलावरती अवलंबून जे काही झाडे झुडपे आहेत, जे काही कीटक, जे काही पक्षी प्राणी आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची हानी पोचणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर तुम्ही ज्या काही गडांवरती जाता, जे शिवाजी महाराजांचे पोवाडे गाता, ज्या शिवाजी महाराजांचे तुम्ही गुणगान महिमा गाता, तर त्या शिवरायांनी ज्या गडांना जिंकण्यासाठी ते आपलेसे करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, तर या गडांवरती तुम्ही देखील कुठल्याही प्रकारचं दुष्कृत्य करू नका आणि कुणाला ते दुष्कृत्य करायला भागही पाडू नका. तर तुम्ही सर्वांनी गडकिल्ल्यांचीही काळजी घ्या. आपल्यामुळे कुणा दुसऱ्याला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. सेल्फी मोड आज म्हटलं की सगळीकडे अक्षरशः खूळच आहे ते. तर सेल्फी मोड काढताना तर कुठल्याही गडांच्या, कुठल्याही किल्ल्याच्या किंवा कुठल्याही डोंगराच्या कडेवरती उभा राहून किंवा एखाद्या चुकीच्या ठिकाणी जाऊन आपली सेल्फी मोड ऑन करू नका. सेल्फी काढा, पण तुमच्यामुळं स्वतःच्याही जीवाला धोका होऊ शकतो आणि तुमच्यासोबत जे कोणी येतील त्यांच्याही जीवाला धोका उद्भवू शकतो. तर सेल्फी काढताना आठवणीने स्वतःबरोबर दुसऱ्याचीही काळजी घ्या. गड किल्ल्यांवरती कुठल्याही प्रकारची दारू, कुठल्याही प्रकारचं गुटखा वगैरे काही करू नका. जे काही कराल ते अगदी आनंदाने साजरा करा आणि पर्यावरणाचं रक्षण करा. पर्यावरणाचं रक्षण करताना प्रत्येकाला कुठलं ना कुठलं फॅड आहे. आजकाल फॅड आहे ते म्हणजे जंगलं आणि जे काही आपले शेतीवाडी आहे तर ते पेटवून दिल्यामुळं जमिनीचा कस सुधारतो असं एक फॅड डोक्यात बसले, तर तसं काही करू नका. तुमच्यामुळे जंगलातील प्राणी पक्षी अक्षरशः स्वतःचा जीव गमावून बसतात, तर तुम्ही त्यांना कुठल्याही प्रकारची हानी पोचवू नका. एवढंच तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की 31 डिसेंबरला जल्लोष करा, पण हा जल्लोष करताना आपल्या पर्यावरणाचं आणि आपल्या पर्यावरणावरती अवलंबून असणाऱ्या प्रत्येक घटकाची तुम्ही काळजी घ्या. तर तुम्हीही सर्वजण 31 डिसेंबर खूप जल्लोषात साजरा करा आणि कुणालाही हानी पोचू देऊ नका आणि कुणाचंही नुकसान होऊ देऊ नका. तर चला तर मग आपल्या येणाऱ्या हा 31 डिसेंबर अगदी पर्यावरणपूरक साजरा करूया आणि तुम्ही देखील पर्यावरणाचं रक्षण करा. म्हणूनच उद्याचा 31st अगदी पर्यावरणाला साजेसा साजरा करायचा असा एक संकल्प जोडा आणि 31st आणि येणाऱ्या सरत्याला निरोप द्या आणि नवीन वर्ष येणारं सुख समृद्धी आणि आनंदाचं तुम्हा सर्वांना भरभराटीचं जावो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर येणार हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा. अजूनही कोणी आपल्या गृहिणी एक समुपदेशक या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया येणाऱ्या नवीन वर्षात एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार. Happy new year all. Bye.